एक तर जिराईत, ज्या जिराईत भागामध्ये सोयाबीनचं पीक घेतलं जातं किंवा कापसाचं पीक घेतलं जातं किंवा आंतरपीक म्हणून मूग, उडीद, तूर घेतलं जातं, या सर्व प्रचलित दोन हेक्टरच्या नियमापेक्षा एक हेक्टर जास्तीची अशी तेरा हजार सहाशे कोटी रुपयाची मदत शेतकऱ्यांना करण्याचा निर्णय आज माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी घेतलाय. त्याचबरोबर बागायती भागामध्ये जे पिकं घेतले जातात, ज्यांचं अतिवृष्टीमुळं किंवा एकवीस दिवसापेक्षा जास्त खंड झाला म्हणून किंवा मधल्या काळामध्ये अतिवृष्टी आणि गारपिटीमुळं जे नुकसान झालंय, अशा बागायतदार क्षेत्रामध्ये जे कुठले पिकं घेतले जातात त्यामध्ये सोयाबीन, कापूस, आंतरपीक, आंतरबाह्य पीक या सर्व पिकांसाठी सत्तावीस हजार कोटी रुपये बहुवार्षिक पिकं जी आहेत त्याच्यासाठी, म्हणजे बहुवार्षिक मध्ये द्राक्ष आले, मोठ्या मोठ्या फळबागा आल्या, या सर्व बहुवार्षिक पिकामध्ये गृहीत धरलं जातं, याच्यासाठी छत्तीस हजार कोटी रुपये मदतीची तरतूद आज या ठिकाणी करण्यात आली. आजचा हा निर्णय शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आजपर्यंतच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही सरकारमधला ऐतिहासिक निर्णय. या निर्णयाचा मी या राज्याचा कृषी मंत्री म्हणून मनपूर्वक माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं स्वागत करतो.